नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कढीपत्त्याची पावडर. या कढीपत्त्याचे खूप सारे गुणधर्म आहेत. तर आज आपण हिरवीगार कढीपत्त्याची पावडर कशी बनवायची ते बघणार आहोत. कढीपत्ता किंवा कढीपत्त्याची पावडर जेवणामध्ये घातल्यामुळे जेवणाची चव वाढते. केस गळती होत असेल किंवा कोंडा झाला असेल तर कढीपत्त्याचे खूप फायदे आहेत. कढीपत्त्यामध्ये vitamin B, vitamin C, vitamin E, iron, calcium, फॉस्फरसचं भरपूर प्रमाण असतं, त्यामुळे खूप सारे फायदे आपल्याला मिळतात. तर चला जराही काळी न पडणारी एकदम हिरवीगार कढीपत्त्याची पावडर बनवायला सुरुवात करूया. ही पावडर एक वर्ष आरामात टिकते. तर कढीपत्त्याची पावडर बनवण्यासाठी इथे मी अशा कढीपत्त्याच्या दोन तीन फांद्या घेतलेल्या आहेत. त्यातला सगळा कढीपत्ता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. सगळा कढीपत्ता मी इथे वेगळा करून घेतलेला आहे. कढीपत्ता निवडताना शक्यतो गावरान कढीपत्ता मिळाला तर घ्या. मी इथे गावरान कढीपत्ता घेतलेला आहे. या कढीपत्त्याला खूप स्ट्रॉंग फ्लेवर असतो. नसेल तर मग तुम्ही साधा कढीपत्ता घेऊ शकता, मिळाला तर हा घ्या. तर आता इथे एका बाउलमध्ये मी भरपूर पाणी घेतलेलं आहे आणि त्यात एक चमचा मीठ घातलंय. मीठ थोडं विरघळवून घ्यायचं आणि त्यानंतर फांद्यांवरून वेगळा केलेला कढीपत्ता आपल्याला या मिठाच्या पाण्यात घालायचा आहे. थोडंसं चोळून मी इथे घेते. जरीही तुम्हाला इथे एकदम स्वच्छ कढीपत्ता दिसत असेल पण यावर खूप धूळ असते, त्यामुळे मिठाच्या पाण्यात काही वेळासाठी म्हणजे साधारण पाच मिनिट तरी ठेवून द्यायचं, म्हणजे यावरची धूळ जी असते ती पूर्ण निघते आणि किटाणूसुद्धा नष्ट होतात. आता पाच मिनिट या पाण्यामध्ये मी तसंच ठेवून दिलेलं, त्यानंतर मी एका जाळीमध्ये काढून घेतलेले आहे. तर पाहू शकता किती घाण पाणी हे निघालेलं आहे. कढीपत्ता मिठाच्या पाण्यातून काढल्यानंतर पुन्हा मी तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलाय. आता या जाळीमध्ये मी असाच साधारण दहा मिनिटसाठी ठेवून देणार आहे, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. दहा मिनिट नंतर एका परातीमध्ये मी नॅपकिन ठेवलेला आहे, त्यावर आपल्याला हे कढीपत्ता पसरवून घ्यायचा आहे. कढीपत्ता शक्यतो जितकं जमेल तितकं टॉवेलनं सुद्धा वरवरून असं पुसून घ्यायचं, म्हणजे कढीपत्ता खराब होणार नाही. जर यात जास्त पाण्याचं प्रमाण राहिलं तर कढीपत्ता खराब होऊ शकतो, सडू शकतो. नॅपकिनच्या मदतीने वरवरून मी जितकं जमेल तितका हा कढीपत्ता कोरडा करून इथे घेतलेला आहे. आता पसरवायचं आणि आपल्याला एक ते दीड दिवसासाठी फॅन खाली घरातच सुकवून घ्यायचं आहे. उन्हात जराही ठेवू नका, नाहीतर कढीपत्त्याचा रंग काळा पडेल आणि मग पावडर हिरवीगार राहणार नाही. तर तुम्ही पाहू शकता साधारण दोन दिवस मी हे असं फॅन खालीच सुकवून घेतलं. फॅन खाली सुकवत असताना वरून तुम्ही एक पातळ कपडा ठेवलात तरीही चालेल, म्हणजे त्यावर धूळ बसणार नाही. तर आता हा कढीपत्ता जो आहे तो सुकलेला आहे, पण तरीसुद्धा फॅन खाली सुकवून घेतल्यामुळे तो एकदम क्रिस्पी होत नाही, हलका मॉइश्चर असतं त्यामध्ये. त्यामुळे मी हलका दोन मिनिटसाठी बारीक गॅसवर असा कढीपत्ता भाजून घेणार आहे. जास्त भाजला गेला नाही पाहिजे, नाहीतर कढीपत्त्याची पावडर काळी पडू शकते. आणि उन्हात सुद्धा अजिबात सुकवायचं नाही, त्यानेही कढीपत्ता पावडर हिरवीगार होणार नाही. तर आता साधारण दोन मिनिट मी हा कढीपत्ता गरम करून घेतलाय फक्त.
गरम झालं, तुमच्या हाताला चटका बसला कढीपत्त्याचा की लगेच तो काढून एका प्लेटमध्ये थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतर तुम्हाला जाणवेल की हा कढीपत्ता एकदम क्रिस्पी झालेला आहे. हे पहा, आता थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सगळी कढीपत्त्याची सुकलेली पानं घालायची आणि बारीक पावडरमध्ये वाटून घ्यायची. वाटल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी बारीक पावडर इथे तयार झालेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चाळूनसुद्धा घेऊ शकता, एकदम फाईन पावडर हवी असेल तर, पण मी इथेही अशीच ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये ही कढीपत्ता पावडर स्टोअर करून वर्षभरासाठी ठेवू शकता. फक्त ओला हात लागता कामा नये आणि बरणी घेताना ती एकदम कोरडी असावी, म्हणजे कढीपत्ता पावडर खराब होणार नाही. इथे मी थोडीच पावडर बनवलेली आहे, तुम्ही इथे जास्त प्रमाणात सुद्धा तयार करून ठेवू शकता. केसांना निरोगी ठेवायचं असेल तर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा ही कढीपत्त्याची पावडर घालून दररोज तुम्ही पिऊ शकता. घरात पटकन कढीपत्ता नसेल तर त्यावेळेस तुम्ही या पावडरचा वापर करू शकता किंवा दररोजच्या जेवणामध्ये करू शकता. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.